रस्त्यावरील विनामालक वाहनांवर कारवाईची तयारी. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी महापालिका आणि पोलीस विभागाची संयुक्त मोहीम. आपले शहर सुंदर, सुरक्षित आणि सुरळीत राहावे ही प्रत्येक नागरिकाची अपेक्षा असते. मात्र वसई विरार शहरातील अनेक मुख्य व अंतर्गत रस्त्यांच्या कडेला महिनोन महिने पडून असलेली विनामालक वाहने नागरिकांच्या सुरक्षिततेला आणि वाहतुकीला मोठा अडथळा ठरत आहेत. आता या गंभीर समस्येवर तोडगा काढण्यासाठी महानगरपालिकेसह वाहतूक विभागाने कंबर कसली असून लवकरच विशेष कारवाई मोहीम राबविण्यात येणार आहे. वसई विरार शहरात वाढत्या नागरीकरणासोबतच वाहनांची संख्याही झपाट्याने वाढत आहे. आधीच अरुंद असलेले रस्ते आणि त्यात भर म्हणून रस्त्यांच्या कडेला वर्षानुवर्ष उभी असलेली जुनी, नादुरुस्त आणि विनामालक वाहने यामुळे वाहतूक कोंडी, अपघात आणि नागरिकांच्या हालअपेष्टा वाढल्या आहेत. विशेषतः रात्रीच्या वेळी ही वाहने स्पष्टपणे दिसत नसल्याने अपघातांची शक्यता अधिक वाढते. काही ठिकाणी या वाहनांमध्ये भंगार साठवले जात असून शहराच्या सौंदर्यालाही धक्का बसत आहे. परिसरातील लहान मुले या वाहनांमध्ये खेळताना दिसतात, त्यामुळे एखादी दुर्घटना घडण्याची भीतीही नागरिकांनी व्यक्त केली आहे. याशिवाय काही ठिकाणी या वाहनांचा गैरवापर होत असल्याच्या तक्रारीही समोर आल्या आहेत. नागरिकांच्या वाढत्या तक्रारींची दखल घेत वसई विरार महानगरपालिका आणि मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाच्या वाहतूक विभागामार्फत संयुक्त विशेष मोहीम राबविण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या अंतर्गत शहरातील विनामालक व नादुरुस्त वाहने शोधून ती त्वरित हटवली जाणार आहेत. महानगरपालिकेकडून मिळालेल्या माहितीनुसार जप्त करण्यात आलेली वाहने निश्चित जागी ठेवली जातील. तसेच वाहनांच्या क्रमांकावरून संबंधित मालकांचा शोध घेऊन त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाणार आहे. याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री प्रशांत लांगी यांनी सांगितले की शहरात ठिकठिकाणी विनामालक वाहने आढळत असून त्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होतो. काही वेळा या वाहनांना आग लावण्याच्या घटनाही घडतात. ही कारवाई महानगरपालिका आणि पोलीस विभाग यांच्या संयुक्तरित्या सुरू असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. स्वच्छ, सुरक्षित आणि मोकळे रस्ते हे केवळ प्रशासनाचे नव्हे तर प्रत्येक नागरिकाचे स्वप्न आहे. विनामालक वाहनांवर होणारी ही कारवाई शहराच्या सुरक्षिततेकडे आणि सुशोभीकरणाकडे टाकलेले एक महत्त्वाचे पाऊल ठरणार आहे. प्रशासनाच्या या उपक्रमाला नागरिकांनीही सहकार्य केल्यास वसई विरार अधिक सुरक्षित, सुबक आणि शिस्तबद्ध शहर म्हणून ओळखले जाईल.